नमस्कार मित्रांनो, इराण आणि इस्रायल यांच्यातलं युद्ध आत्ता तरी थांबताना दिसत नाहीये. दररोज इराणकडनं इस्रायल विरुद्ध जवळपास 100हून जास्त बॅलिस्टिक मिसाईल्सचा मारा करण्यात येत आहे. या बॅलिस्टिक मिसाईल साधारणतः 1000 ते 2000 किलोमीटर लांबवर जाऊ शकतात. 1000 किलो स्फोटकं ते वाहून नेऊ शकतात आणि यातले जवळपास 95% क्षेपणास्त्र मिसाईल्स इस्रायल आणि अमेरिका आणि इतर मित्र देशांच्या मदतीने हवेतल्या हवेत नष्ट करत असला तरी 5% क्षेपणास्त्र इस्रायलच्या भूमीवर आदळत आहेत आणि त्याच्यामुळे तेल अवीव शहर असेल, हायफा बंदर असेल किंवा इस्रायलच्या मध्यभागात काही ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मला नक्की आत्ताचा आकडा किती माहिती नाही, पण साधारणतः 10 इस्रायली नागरिक आणि त्याच्यातही मरणाऱ्यामध्ये 3-4 जण तर हायफातला जे मारले गेले त्याच्यात तर मुसलमानच लोक आहेत. इस्रायलची 20% लोकसंख्या अरब मुस्लिम लोकसंख्या आहे. दुसरीकडे इस्रायल जे करत आहे ते एका प्रकारे कल्पनेच्या पलीकडचं आहे, कारण आत्तापर्यंत इस्रायलकडे अशा प्रकारची क्षमता आहे का नाही याच्याबद्दल शंका होती. कारण तेवढंच अंतर म्हणजे 1000 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर पार करून इराणपर्यंत जायचं आणि वाटेत तुम्हाला सिरिया आणि इराक हे दोन देश आहेत की जिथे इराणचा प्रभाव लक्षणीय आहे आणि ते देश चुकवून इराणवर जायचं आणि इराणवर हल्ले करायचे. ते करण्यासाठी इस्रायलनी सिरिया आणि इराकमधली ज्याला एअर डिफेन्स शील्ड आहे ते तोडून आता इराणचंही एअर डिफेन्स सिस्टीम इस्रायलनी पूर्णपणे उद्ध्वस्त केलेली आहे आणि त्यामुळे एका प्रकारे इस्रायलसाठी इराणमध्ये जाऊन हल्ले करणं हे केक वॉक ज्याला म्हणतात की जाऊन आले, हल्ला करून आले. इस्रायलच्या विमानांना थांबवणं इराणसाठी अवघड आहे. फक्त फरक एवढा आहे की इस्रायल हल्ले करताना इराणचे लष्करी अधिकारी, नंतर अणुशास्त्रज्ञ किंवा ज्याला फिजिसिस्ट म्हणतात त्यांना लक्ष्य करत आहेत की जे इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमामध्ये सहभागी होते. तसंच दुसऱ्या टप्प्यात इराणचा सगळा अण्वस्त्र कार्यक्रम आहे. म्हणजे इराण स्वतः म्हणत नाही की आम्ही अण्वस्त्र बनवतो, इराणची अधिकृत भूमिका आहे की आम्हालाच स्वतःला अण्वस्त्र नको आहे. पण तरी देखील इराण आत्तापर्यंत एक छुप्या पद्धतीने अणु इंधन समृद्धीकरणाचा कार्यक्रम राबवत आहे. इराणनी NPT, nuclear non proliferation treaty, त्याच्यावर स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत आणि त्यामुळे इराण अधिकृतरित्या अण्वस्त्र बनवू शकत नाही आणि त्यांच्याकडचे जे सगळे अणुइंधनाचे कार्यक्रम आहेत, प्रकल्प आहेत, ते IAEA, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेला त्यांना दाखवणं बंधनकारक आहे. पण तरी देखील गेली 20 वर्षाहून अधिक काळ इराण गुप्तपणाने प्रकल्प राबवत आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना खात्री आहे की इराण या सगळ्याचा वापर आज ना उद्या अण्वस्त्र निर्मितीसाठी करणार, कारण त्यांची क्षमता ही अण्वस्त्र निर्मितीसाठी जेवढं युरेनियम लागतं, समृद्ध लागतं, त्याच्यासाठी जे सेंट्रीफ्युजेस लागतात, या सगळ्याच्या ते अतिशय जवळ पोचलेले आहेत. पण अधिकृत त्यांची भूमिका आहे की आम्हाला स्वतःलाच अण्वस्त्र नको आहेत, आम्ही अमेरिकेशी वाटाघाटी करत होतो आणि याच्यात अमेरिकेने आम्हाला जो प्रस्ताव दिला होता त्याच्यात आम्हाला काही तर मान्य नव्हता, आम्ही आमच्या सूचना त्यांना केल्या होत्या. पण हे चालू असतानाच म्हणजे इस्रायलला हे बघवलं नाही म्हणून इस्रायलनी हा हल्ला घडवून आणला, अशा प्रकारची भूमिका त्यांच्या परराष्ट्र मंत्रालयांनी टेलिव्हिजनवर घेतली. इस्रायलनी इराणला वॉर्निंग दिलेली आहे, चेतावणी दिलेली आहे की आम्ही तुमच्या लष्करी तळांवर आणि लष्करी केंद्रांवर हल्ले करतोय, तुम्ही जर आमच्या नागरी केंद्रांवर हल्ले केले तर मग तुम्हाला भयंकर परिणाम सहन करावे लागतील. इराणनी ते ऐकलं नाही, इराणनी इस्रायलवर हल्ले केले, कारण इराणकडे ती क्षमताही नाही आहे की पिन पॉईंट स्ट्राईक करण्याची. साधारणतः ते इस्रायलच्या संरक्षण विभागाला, पंतप्रधानांच्या घराला वगैरे अशा प्रकारे टार्गेट करू शकतात. हायफा बंदर जिथे अदानी उद्योग समूहाच्या मालकीचं आहे, वाइजमन युनिव्हर्सिटी जगातली सर्वोत्तम वैज्ञानिक केंद्रांपैकी ही संस्था आहे, त्याच्यावर हल्ला झाला. अशा गोष्टींना ते लक्ष करू शकतायत, पण नेमकेपणा त्यांच्याकडे 100% अचूकता त्यांच्याकडे नाही आणि त्यामुळे ते नागरी वस्त्यांवरही हल्ला करत आहेत. आणि त्यामुळे मग इस्रायलनेही इराणला धडा शिकवायला की तुम्ही जर नागरी वस्त्यांवर हल्ला करणार असाल तर आम्ही नागरी नाही पण तुमच्या आर्थिक केंद्रांवर हल्ला करू. आणि त्यामुळे इराणचा सगळ्यात मोठा जर कुठला ॲसेट म्हणता येईल, सगळ्यात मोठी संपत्ती कुठली आहे तर ती तेल आणि नैसर्गिक वायू आहे. आणि त्यामुळे इराणच्या ऑइल अँड गॅस इन्फ्रास्ट्रक्चरवर, तेलाच्या स्टोरेजवर इस्रायलनी हल्ले करायला सुरुवात केलेली आहे. राजधानी तेहरान असेल किंवा आजूबाजूला जिथे हे सगळे तेल शुद्धीकरण प्रकल्प आहेत किंवा जिथे तेलाचे साठे आहेत त्या टाक्यांवर इस्रायलने हल्ला केल्यामुळे प्रचंड मोठी आग त्या भागात लागलेली आहे. आता मुद्दा आहे की हे सगळं कुठे जात आहे, पण त्याहून महत्त्वाचा जो आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे पाकिस्ताननी या युद्धामध्ये इराणच्या बाजूनी उडी घेतलेली आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ त्यांनीच मागे टेलिव्हिजनला दिलेल्या मुलाखतीत मान्य केलं होतं की हो, पाकिस्तान दहशतवादाचा मार्ग त्यांनी अनेक वर्ष अवलंबलेला आहे आणि पाकिस्तान हे करत आहे. त्यांनीच प्रतिक्रिया दिली दुनिया न्यूज, बहुतेक हे इराणचं चॅनल असावं, त्याला त्यांनी प्रतिक्रिया दिली की इस्रायल फक्त इराणविरुद्ध नाही तर इराणविरुद्ध, गाझापट्टीत पॅलेस्टिनी लोकांविरुद्ध आणि येमेनविरुद्ध हल्ले करत आहेत आणि त्यामुळे संपूर्ण अरब मुस्लिम जगानी, मुस्लिम जगानी, मुस्लिम देशांनी याच्यात एकत्र व्हायला पाहिजे आणि या युद्धात पाकिस्तान इराणच्या बरोबर आहे आणि पाकिस्तानकडचं जे बॅलिस्टिक मिसाईल तंत्रज्ञान आहे ते पाकिस्तान इराणला देणार आहे. दुसरी गोष्ट ज्याच्यामध्ये पाकिस्तान आणि इराण यांच्यामध्ये एक साधर्म्य दिसतं म्हणजे पाकिस्ताननी ज्या प्रकारे फेक न्यूजचा वापर मोठ्या प्रमाणावर केला होता, खोट्या बातम्या प्रसारित करायच्या आणि त्याच्यासाठी म्हणायचं की मग हे आम्ही समाज माध्यमांवर ऐकलं, भारताची 5-6 विमानं पाडली, भारताचे ज्याला काय म्हणतात हवाई तळ उद्ध्वस्त केले वगैरे, या सगळ्या बातम्या पाकिस्तानकडनं जाणीवपूर्वक पेरण्यात येत होत्या भारत पाकिस्तान संघर्ष चालू होत असताना तेव्हा. आत्ताही जर तुम्ही समाज माध्यमं बघितली तर अदानींचं बंदर संपूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे वगैरे अशा प्रकारच्या बातम्या, मला असं वाटतं ते पाकिस्तान इराणपेक्षा त्या बातम्या पाकिस्तानकडनं प्रसारित करण्यात येत आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की पाकिस्तानचं लक्ष इराण नाही आहे, पाकिस्तानचं लक्ष इस्रायल नाही आहे, पाकिस्तानचं लक्ष भारत आहे. आणि त्यामुळे पाकिस्तान एकीकडे इराणला मदत करण्यासाठी पुढे पुढे करत असताना पाकिस्तानला मदत करण्यासाठी कोण पुढे करतंय हे देखील बघणं आवश्यक आहे. अर्थात तो काही माझा विषय नाही आहे, पण राजकीय दृष्ट्या त्याच्याकडे बघितलं तर दोन गोष्टी भारताच्या आत्तापर्यंत दिसून आल्यात. एक, शांघाय सहकार्य परिषदेची बैठक आहे आणि त्याच्यामध्ये शांघाय सहकार्य परिषद SCO हे चीनच्या नेतृत्वाखाली हे सुरू करण्यात आलं. सुरुवातीला चीन आणि मध्य आशियातले जे सगळे स्थान देश होते, कझाकस्तान, किर्गिस्तान, उझबेकिस्तान, तुर्कमेनिस्तान आणि ताजिकिस्तान यांचा मिळून ही शांघाय सहकार्य परिषद होती. कालांतराने त्याच्यात Bharat, Russia, Iran, UAE, Saudi, Pakistan सगळ्यांना त्याच्यात घेण्यात आलं होतं. पण त्यांनी एक इस्रायलचा निषेध करणारं वक्तव्य, संयुक्त निवेदन प्रसारित केलं होतं. भारताने या निवेदनातनं अंग काढून घेतलेलं आहे. कारण उघड आहे, कारण जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध चालू होतं तेव्हा इस्रायल हा एकमेव देश होता. रशियाबद्दलही मला शंका आहे, पण इस्रायल हा एकमेव देश होता की ज्यांनी भारताला कुठलाही किंतु परंतु न करता संपूर्णपणे मदत केली होती. कुठेही शस्त्रसंधीसाठी काही भारताने शस्त्रसंधी करावी वगैरे असं काही अपेक्षा व्यक्त केली नव्हती. रशियानेही भारताला मदत केली होती. अर्थात रशिया त्यांच्याच युद्धात इतका अडकलेला आहे की व्यावहारिकदृष्ट्या रशियाने काय केलं कल्पना नाही, पण ही ब्राह्मोस क्षेपणास्त्र जी आपण रशियाच्या सोबत बनवलेत, पण त्यामुळे भारतात इस्रायल असेल आणि रशिया असतील या दोन्ही देशांबद्दलचं मत खूप सकारात्मक आहे. आणि त्यामुळे समाज माध्यमांवर अशी प्रतिक्रिया साधारणतः दिसत होती की इस्रायलनी भारताला मदत केली तर या युद्धात आपण इस्रायलला मदत केली पाहिजे. अर्थात मदत करणं न करणं भारताच्या राष्ट्रीय हिताचं काय आहे, काय करायला पाहिजे, हा परराष्ट्र खात्याचा विषय आहे, मोदी सरकारचा विषय. पण याच्यावर दबाव टाकण्याचं काम काँग्रेस जेव्हा करायला लागली म्हणजे शांघाय सहकार्य परिषदेत चीनच्या नेतृत्वाखाली जो एक ठराव केला जात होता, कारण याच्या सगळ्याच्या मागे चीन आहेच आहे, इराणच्या पाठी चीन आहे, पाकिस्तानच्या पाठी चीन आहे आणि त्यामुळे चीनच्या नेतृत्वाखाली जो काही एक ठराव केला जात होता, भारताने त्याच्यातनं अंग काढून घेतलं. त्याच्यावर टीका जर कोणी केली असेल तर ती काँग्रेसने केली आहे की भारत जगात एकटा पडत चाललेला आहे, भारताला हे करायची गरज काय आहे की भारतानेही शांघाय सहकार्य परिषदेच्या माध्यमातनं इस्रायलचा निषेध करायला हवा होता वगैरे वगैरे. ही भूमिका काँग्रेसचे जयराम रमेश यांनी घेतली आहे. आणि दुसरीकडे काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी, ज्यांचा मतदारसंघ वायनाड, जो राहुल गांधींचाही आधीचा मतदारसंघ होता, तिथली विशिष्ट परिस्थिती, तिकडे तिथल्या त्यांच्या मतदारांचा, त्यांना निवडून देणाऱ्या मतदारांचा दबाव, याच्यामुळे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, प्रियंका गांधी यांनी आता दुसऱ्या बाबतही म्हणजे संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत एक गाझा पट्टीबद्दल एक ठराव पारित करण्यात आला होता. या ठरावात की हे गाझामधलं कारवाई किंवा युद्ध तातडीने थांबवण्यात यावं याच्यासाठी अर्थात संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेला तसं काही फारसं एक मत व्यक्त करू शकतात, पण त्याच्या पलीकडे त्यांची काही ताकद नसते. पण यामध्ये साधारणतः 12 देश तटस्थ राहिले आणि 12 देशांनी या ठरावाला विरोध केला. तटस्थ राहिलेल्या देशांमध्ये भारताचा समावेश होता की इस्रायलला हे युद्ध थांबायला भाग पाडावं अशा प्रकारचा ठराव होता. त्याच्यात भारत त्याच्यातनं तटस्थ राहिला. अमेरिकेसह काही देशांनी याला विरोध केला आणि भारत तटस्थ राहिला म्हणून पुन्हा जर वेदना कोणाला झाल्या असतील तर त्या काँग्रेसला झाल्या, कारण तिथे प्रियंका गांधींच्या मतदारसंघाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे या सगळ्या घटनांकडे आपली नजर असणं आवश्यक आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये, परराष्ट्र धोरणामध्ये सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष यांच्यामध्ये मतभेद असू शकतात, त्याच्यामध्ये वाद, चर्चा असू शकतात, पण आत्ताच्या परिस्थितीत पाकिस्ताननी घेतलेली भूमिका बघता भारताची भूमिका ही भारताच्या राष्ट्रीय हिताच्या दृष्टीने, सगळ्यात पहिले ती भारताच्या राष्ट्रीय हिताच्या दृष्टीने ती ठरायला पाहिजे. आपले मित्र कोण आहेत, आपले शत्रू कोण आहेत. जेव्हा युद्ध होतं तेव्हा इराण काय करतो, पाकिस्तान काय करतो, इस्रायल काय करतो, जर्मनी काय करते, हे बघून आपले निर्णय असायला पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, आपले शत्रू काय करतायत, आपले शत्रू कुठल्या बाजूने आहेत आणि आपण शत्रूंच्या हाताला हात लावून मम म्हणायचं का आपण त्याच्याबाबत एक वेगळी भूमिका घ्यायची. पण हा जर निरक्षीर विवेक जर नसेल तर मग आपण पाकिस्तानला आणि चीनला मदत करतोय हे आपल्याकडच्या राजकीय पक्षांना आणि या सगळ्या पुरोगामी पंडितांना कळायला हवं. या विषयावर टीका करायला, चर्चा करायला कोणाची ना नाही. भारत सरकारची भूमिका, परराष्ट्र मंत्रालयाची भूमिका जी काही असेल ती, त्याच्यावर टीका करणं, त्याच्यात काहीतरी मध्यम मार्ग सुचवणं वेगळं, आणि हे करताना आपण आपल्या विरोधकांना मदत नाही ना करत आहोत हे पाहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.